पण हा सगळा मसाला आहे ना, हा मसाला आता सिमला मिरचीला व्यवस्थित चोळून घेत आहोत. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, बरेच दिवस झाला आपण रेसिपी दाखवलेली नाही आहे, रेसिपीचा व्हिडिओ अपलोड केलेलाच नाही, आपण ब्लॉगच पाहत आहोत. मग चला, आज बऱ्याच दिवसांनी मी एक रेसिपी तुम्हाला करून दाखवत आहे. आता ती रेसिपी कोणती? ती रेसिपी म्हणजे पहा, ही आहे सिमला मिरची. पहा, आता सिमला मिरचीचा सीझन चालू आहे, अतिशय छान असे सिमला मिरची येतात. मग हीच सिमला मिरची आहे आपण अतिशय वेगळ्या धाटणीची करणार आहोत. का तर सिमला मिरची म्हटलं की सर्वजण नाक मुरडतात, कुणाला ढेकर येतात, कुणाला त्याचे वास येतात. तर अतिशय युनिक अशी आपण ही रेसिपी आज बनवणार आहोत. आता ही रेसिपी कशी बनवायची ते अवश्य पहा. चला तुम्हीही या माझ्यासोबत या किचनमध्ये. पहा, आपण जी रेसिपी बनवणार आहोत ना, त्याच्यासाठी पहा या तीन सिमला मिरची आपण चिरून घेतलेल्या आहेत. एक मोठा कांदा आपण चिरून घेतलेला आहे. पहा, कांदा असा उभाच चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो आपण उभाच अशा पद्धतीनं चिरून घेतलेला आहे. याच्यानंतर यात पहा मिरची, लसूण आणि कोथिंबीर याची आपण पेस्ट केलेली आहे. एक मोठे दोन चमचे आपण दही घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये पहा धने पावडर आहे, जिरे पावडर आहे, गरम मसाला, हळद आहे आणि आपल्याला तिखट आणि मीठ लागणार आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, पहा ही सिमला मिरची आपण भांड्यात घेतलेली आहे, याच्यामध्येच आपण आता हा कांदा घालणार आहोत. पहा, याच्यातच हा जो टोमॅटो आहे हा आपण याच्यात घालत आहोत. त्याच्यानंतर लसूण, आलं आणि मिरची याची पेस्ट आहे ही आपण याच्यातच घालत आहोत. याच्यानंतर याच्यामध्ये आपण ही हळद घालत आहोत. पहा, हे धनिया पावडर आहे, हा गरम मसाला आहे, जिरे पावडर आहे, सगळं आपण पाव पाव चमचा घातलेला आहे. पहा, थोडीशी अजून आपण धनिया पावडर घालत आहोत. आता याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. याच्यामध्ये आपण हे मीठ घालत आहोत. याच्यानंतर हे तिखट आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. पहा, मोठ्या भांड्यात घेते मी काढून हे.
आपण हाताने मिक्स करूया, म्हणजे मसाला सगळा छान असा याला लागेल. पहा, छान असं हे मिक्स झालेलं आहे. मसाला अगदी व्यवस्थित आपण याला चोळून घेतलेला आहे. आणि आता आपण काय करायचं आहे, याच्यावर एक दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे, फक्त दोन मिनिटासाठी. पहा, दोन मिनिट झालेले आहेत. आपण याच्यावरच आता हे झाकण काढूया. पहा, आपण जो मसाला घातला होता ना तो छान असा इथं सिमला मिरचीला लागलेला आहे आणि मिरची आपली पहा अशी मऊ अशी झालेली आहे. पहा, छान अशी मऊ झालेली आहे. गॅसवर पहा आपण कढई तापत ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालत आहोत. तेल आपलं तापलेलं आहे. पहा, याच्यात आपण मोहरी घालत आहोत. पाव चमचा मोहरी घातलेली आहे. पाव चमचा आपण जिरं घालत आहोत. जिरं मोहरी आपली तडतडलेली आहे आणि आपण आता हे जे मिरची आहे ना मसाला लावून घेतलेली आहे ती घालत आहोत. पहा, मिरची आपली छान अशी परतून झालेली आहे. आपण याच्यावर आता हे झाकण ठेवत आहोत. पाच मिनिट झालेले आहे. आपण झाकण काढलेलं आहे आणि पहा पहा हे दही आहे. आपण हे दही घालत आहोत. दही आपण घातलेलं आहे. अतिशय छान अशी भाजी दिसत आहे. अगदी युनिक अशी आपली रेसिपी आहे. सर्वजण अगदी आवडीने खातील. आता याच्यात आपण थोडीशी चवीपुरती आता साखर घालत आहोत. पहा, हे आपण साखर घालत आहे. आणि आपण अजून एक दोन ते तीन मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत.
पहा, आपण झाकण काढूया. शिजत आले का पहा भाजी. अजून एक ते दोन मिनिट आपल्याला लागतील. पहा, भाजी आपली खूप छान, खूप सुरेख अशी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. पहा, अगदी अप्रतिम अशी आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी झालेली आहे. आपण आता भाकरी करत आहोत. डब्यात
ती पावती दिली.
नका दिवस पावट्याच खराब झालं असेल ते.
पहा, ही आपली गरमागरम भाकरी आपण मोडून घेऊया आणि याच्यासोबत आपण केलेली सिमला मिर्ची अगदी अप्रतिम.
पहा, ही गरमागरम भाकरी आणि ही आपली भाजी.
वा वा, अगदी सुरेख, खूपच छान अशी झालेली आहे. पहा ना, कलरही खूप छान असा आलेला आहे आणि स्मेल तर अतिशय छान येत आहे.
हे आपलं सॅलड आहे. हे आपण केलेलं आहे पातळसं कारल्याची आमटी आणि हा भात. पहा, खूप सुरेख अशी आपली भाजी झालेली आहे. enovativ, अगदी अतिशय सुंदर अशी लागते, खूप चविष्ट अशी लागते आणि परिपूर्ण आपली अशी थाळी तयार आहे. खूप छान, खूप सुंदर.